नरतवडेमधल्या आठवडी बाजाराला फुलटू प्रतिसाद. राधानगरी तालुक्यातील नरतवडे पंचक्रोशीमध्ये उत्पादित झालेल्या मालाला गाव पातळीवरच ग्राहक वर्ग मिळावा ही संकल्पना घेऊन नरतवडे ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या आठवडी बाजार उपक्रमाला पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विक्रेत्यांना नरतवडे पंचक्रोशीतील ग्राहक वर्ग आणि ग्राहकाला विश्वासू विक्रेता वर्ग मिळाल्याने दोन्ही वर्गांनी ही संकल्पना उचलून धरल्याने हा आठवडी बाजार कमालीचा यशस्वी ठरला. नरतवडे ग्रामस्थांना खरेदीसाठी जवळच्याच सरवडे बाजारपेठेत जावे लागत होते, पण गावच्या पांढरीमध्येच आपल्याला हव्या त्या वस्तू भागातीलच विश्वासू व्यापारी वर्गाकडून उपलब्ध होत असल्याने ही आठवडी बाजाराची संकल्पना खूप यशस्वी ठरली. पंचक्रोशीतील व्यापारी आणि विक्रेत्यांनी उत्तम दर्जाच्या मालासह हजेरी लावल्याने स्थानिक ग्रामस्थांनी सकाळपासूनच बाजारपेठेत उपस्थिती दर्शवत मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. ग्रामपंचायत प्रशासनाने सुनियोजित पद्धतीने केलेल्या आठवडी बाजाराचे नियोजन त्यामुळेच यशस्वी ठरले.
आजूबाजूच्या गावातील लोकांनी सुद्धा आमच्या गावच्या बाजाराला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इथून पुढे आणखी सोयीसुविधा वाढवण्यात येतील. जे व्यापारी आहेत बाहेरगावचे, त्यांनी सुद्धा सहकार्य करावं अशी अपेक्षा मी पंचायतीच्या वतीनं करतो आणि इथून पुढं सर्व सुविधा त्यांना पुरवल्या जातील याची सुद्धा ग्वाही देतो.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किरण पोवार, नरतवडे, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.